अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्या 27 जूनपासून आहे 7 दिवसाचा सप्ताह. तर बघा, बरेचसे जण जे आहे जे गुरुपौर्णिमा निमित्त ज्यांना कोणाला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे तर ते उद्यापासूनही नक्कीच करू शकता. व्हिडिओ थोडा लेट झाला आहे मला माहिती आहे, पण तरीसुद्धा माझे जुने व्हिडिओ आहेत आणि ते तुम्ही लोक बघत आहात आणि ते मला दिसतंय तुम्ही बघतायत आणि तुम्हाला ते आवडतायत की मांडणी कशी करावी, काय काय खावं, काय काय नियम आहे, हे सगळं तुम्ही बघत आहेत आणि त्यामुळे मला खरंच आनंद वाटला. म्हणून मी विचार केला की बनवू बनवू आणि तो झालाच नाही. तर शक्यतो मी आता पटकिनी म्हटलं तुम्हाला सांगून देऊ की काय करायचं आहे काय नाही. तर उद्यापासून तुम्हाला गुरुचरित्राच्या सप्ताहाला बसायचं आहे 27 तारीख ते 3 जून. तर 3 जूनला बरेचसे जण विचारत होते की आम्हाला शेवट कधी करायचा आहे, म्हणजे त्याची सांगता कधी करायची आहे, तर ती तुम्हाला 3 जूनलाच करायची आहे आणि ती सुद्धा तुम्हाला घरच्या घरीच करायची आहे. म्हणजे कोणालाही बोलवायची गरज नाही आहे, काही नाही आहे, कारण त्या दिवशी तुम्ही स्वामींना, दत्तगुरूंना प्रसाद करणार आहात. त्यामुळे कोणालाही बोलवून त्यांना जेव घालून गरज नाही आहे. उलट एखाद्या मंदिरात जाऊन किंवा गोरगरिबांना दान करा, गाईला चारा खाऊ घाला, प्राण्यांना खाऊ घाला, कुत्र्यांना खाऊ घाला, त्याचबरोबर किड्यामुंग्यांसाठी थोडंसं काही ना काही ठेवत जा. म्हणजे कसं होतं ना, त्याच्याने तुमच्या ज्या गोष्टी आहेत त्या होत जातात. आता सगळ्यात पहिले पटकिनी मी तुम्हाला सांगते तुम्हाला आज काय करायचं आहे. कितीही उशीर झाला असेल, काहीही झालं असेल किंवा जमणार नसेल किंवा जमलेलं नसेल किंवा राहिलं असेल तर आज तुम्हाला एका गाईला आणि 4 कुत्र्यांना चाणकी खाऊ घालायची असते. चाणकी म्हणजे छोट्या छोट्या 4 पोळ्या 4 कुत्र्यांच्या आणि 1 पोळी गायची. नाही झालं असेल, नसेल जमलं तर ते ठेवा, उद्या तुम्ही खाऊ घातली म्हणजे तुमचं एक दिवस जरी झाला तरीही चालेल, काही नाही, पण त्यांच्या नावाची बाजूला काढून ठेवा. कारण बऱ्याचशा ठिकाणी की आता गाय कुठं शोधायला जाऊ, आता कुत्रं कुठं शोधायला जाऊ, त्यामुळे तुम्ही ते करू शकता. त्याचबरोबर शक्यतो बऱ्याचशा ठिकाणी मी असं बघितलेलं आहे की जे कोणी गुरुचरित्राचं पारायण करतं ते केंद्रात जाऊन किंवा मठात जाऊन नारळ आणि खडीसाखर स्वामींकडे ठेवून येतात, त्यांना अर्पण करतात आणि त्यांना सांगतात की माझ्याकडनं हे पारायण पूर्ण करून घ्या. तर तरी ते जरी जमलं नाही तरी ते त्यांच्या नावाचं काढून घ्या आणि जाऊन एवढ्या 7 दिवसात तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही जाऊन ते तिथे अर्पण करा. आजच्या ह्या गोष्टी होत्या, काही नाही. आता तुम्हाला फुलं, पानं हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आज आणून ठेवल्या, अतिउत्तम. काय लागणार आहे तुम्हाला उद्या? उद्या एक चौरंग पाट, त्याच्यावर एक कपडा, कळस लागणार आहे, स्वामींचा फोटो, मूर्ती किंवा दत्तांचा फोटो किंवा दत्तांची मूर्ती, त्याचबरोबर खडीसाखर लागणार आहे, एखादं फळ लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करणार आहे, त्यामुळे गुरुचरित्राची पोथी तुम्हाला लागणार आहे. स्वतःची तुमची पोथी असावी, कधीही कोणत्याही दुसऱ्या व्यक्तीची पोथी वाचू नये असं म्हटलं जातं, कारण त्याची शक्ती त्याच्यामध्ये, त्याचे जे लाभ असतात ते त्याच्यामध्ये उतरतात आणि त्यामुळे आपली स्वतःचीच पोथी आपण कधी कोणाला उसणीही देऊ नये वाचायला किंवा कोणाकडनं घेऊ पण नाही असं म्हटलं जातं. तर त्याची तुम्ही तयारी करून ठेवा, काही करायची गरज नाही आहे तुम्हाला. बघा नियम मी सांगून देते पटकिनी. नियम काय आहे तर तुम्हाला हे 7 दिवस आहे, म्हणजे 27 जून ते 3 जुलैपर्यंत तुम्हाला कडकडीने नियम, फक्त 3 नियम पाळायचे आहेत कडकडीचे. गुरुचरित्र पारायणाचे फक्त 3 नियम, महत्त्वाचे 3 नियम आहे. पहिली गोष्ट, कांदा लसूण विरहित तुम्हाला जेवण करायचं आहे, कांदा लसूण विरहित जेवण. त्याचबरोबर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. 7 दिवस ब्रह्मचर्याचं पालन तनाने मनाने सर्वस्वी सगळ्या गोष्टी, अगदी डोक्यात विचारसुद्धा तसे नसावे, नाहीतर इथं तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करताय आणि तिथे तुम्ही <laughs> म्हणजे समजून घ्या की म्हणजे मूव्हीज बघतायत, व्हिडिओज बघतायत किंवा काही असू द्या, असं तुम्हाला करायचं नाहीये. हे 7 दिवस फक्त अध्यात्माकडे तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे गादीवर झोपायचं नाहीये, घोंगडीवर किंवा चटईवर तुम्हाला झोपायचंय आणि जिथे तुमची पोथी आहे त्याच खोलीत किंवा तिथेच झोपायचं आहे. आता आमच्याकडे जागा कमी आहे, आम्ही कुठे मांडणी करावी, तर तुम्ही बघा ही 7 दिवसाची मांडणी आहे, त्यामुळे ह्या मांडणीला तुम्हाला वेगळं मांडावंच लागेल. छोटा पाट असेल, एखादा छोटा कळस असेल तरीही चालेल. आमच्या देवघरात आधीच ऑलरेडी एक मंगल कलश आहे, मग हा पण मांडायचा का? तर हो, तो मंगल कलश देवीचा, तो आपल्या देवघरातला आहे. हा कलश आपल्या गुरुपौर्णिमेच्या गुरुचरित्राच्या अध्यायाचा आहे, गुरुचरित्राच्या पारायणाचा आहे, त्यामुळे तो मांडायचा, कारण त्याचं 7 दिवसांनी विसर्जन होणार आहे. विसर्जनाच्या वेळेस त्या पाण्याचं, त्या नारळाचं काय करायचं सगळं मी सांगणार आहे, ते परत व्हिडिओ येईलच. तर शक्यतो ते नारळ तुम्हाला तुमच्या घरातच खायचं असतं आणि ते पाणी जे आहे ते तुम्हाला तुमच्या घरातल्या झाडांना टाकायचं असतं. फळं रोजची रोज वेगळी बदला, फुलं बदला, जी मांडणी आहे ती तुम्हाला 7 दिवस तशीच ठेवायची आहे, त्याला अजिबात हलवायचं नाहीये. पोथीसुद्धा तुम्हाला एका पाटावर ठेवायची आहे. पोथी जेवढे अध्याय झाले तेवढे अध्याय उघडे करून ठेवायचे. टेंबे स्वामींची जर का तुम्ही पूर्ण नियमावली वाचली असेल तर ती नियमावली जी आहे ती लागलंच तर मी तुम्हाला वाटलंच तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. टेंबे स्वामींना स्वतःहून स्वामींनी दृष्टांत देऊन सांगितलं होतं, त्यामुळे तुम्हाला सांगते त्यांचे जे नियम आहेत ते खूप खडतर नियम आहेत. त्यामुळे त्या नियमातनं तुम्हाला सांगितलं जातं की जिथे तुमचे अध्याय झाले आहेत, समजा आता पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय, तर 9वा अध्याय झाला की 10वा ओपन करून ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी तिथून स्टार्ट करायचं. पारायण पूर्ण झाल्याशिवाय पोथी बंद करायची नाही. पारायण पूर्ण झाल्याशिवाय पोथी बंद करत नसतात. बरेचसे जण ही चूक करतात. बघा, ज्याचं त्याचं हे असतं, पण शक्यतो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, त्याच्यात तुम्ही वाचून घ्या. तर अजिबातही तुम्हाला पोथी बंद नाही करायची, उघडी ठेवायची आहे. ज्या दिवशी जेवढे अध्याय होतील तेवढे अध्याय तुम्हाला पुढे सरकत जायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. काय खायचं आहे तर कांदा लसूण विरहित गोष्टी खायच्या आहेत. तर भाज्या, बटाटा, वांग, जे काही तुम्ही खाताल, म्हणजे बघा कोबी, फ्लावर, ज्या काही गोष्टी, फक्त कांदा लसूण तुम्हाला खायचं नाही. खूप मसाले खायचे नाही आहेत, डाळी खायच्या नाही आहेत. शक्यतो तुम्हाला सांगते जे जे रिअल गुरुचरित्र आहे त्यामध्ये तर फक्त आणि फक्त दूध भात सांगितलेलं आहे. दूध भात तुम्हाला म्हणजे एकच धान्य, म्हणजे ज्वारी असेल तर ज्वारीच, बाजरी असेल तर बाजरीच, पोळी असेल तर पोळीच, भात असेल तर भातच, फक्त दूध भात. म्हणजे तुम्हाला मी सांगते, इथे कांदा लसूण मी म्हणते, पण रिअल गुरुचरित्रात तुम्हाला सांगते अगदी तिखट मीठ सुद्धा नाही सांगितलेलं आहे. म्हणजे फक्त आणि फक्त दूध भात एवढंच खायचं. कारण दूध भात हे नरसिंह सरस्वती महाराजांना खूप आवडायचं, त्यामुळे फक्त दूध भात खाऊनच सांगितलं आहे. पण आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या असतात, त्यामुळे थोडेसे नियम बदललेले आहेत. त्यामुळे फक्त कांदा लसूण विरहित अगदी साधं सोपं सिंपल जेवण करा. त्याचबरोबर जेवढं तुम्हाला जमेल, जे काही तुम्ही सकाळ संध्याकाळ खाणार ते तुम्ही नैवेद्य दाखवा. परान्न खायचं नाहीये, कोणाच्या घरचं खायचं नाहीये, कुठेही बाहेर हॉटेलमध्ये जाऊन जेवायचं नाहीये. पैसे देऊन अगदीच गरज पडत असेल तर खायचं आहे, नाहीतर नाही. कारण कोण कसं असतं ते आपल्याला माहिती नसतं, त्यामुळे ते खायचं नाहीये. तुमच्या आईच्या हातचं, तुमच्या बहिणीच्या हातचं, तुमच्या बायकोच्या हातचं ते तुम्ही खाऊ शकता. घरातलं शिजवलेलं अन्न तुम्ही खाऊ शकता, बाहेरचं नाही की आणला वडापाव असं वगैरे नाही, काहीही नाही. हे 7 दिवस पूर्णपणे स्वामींना समर्पित करायचे आहे, दत्तगुरूंना समर्पित करायचे आहे आणि तुमची इच्छा मनोकामना घेऊन हे 7 दिवस तुम्हाला पारायण करायचं आहे. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट अशी की तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे, म्हणजे सगळी पूजा मांडणी झाली की हातावर पाणी, फूल, हळदी कुंकू, अक्षदा घेऊन तुम्हाला संकल्प करायचा आहे की मी हे पारायण करत आहे, माझ्याकडनं हे पारायण करून घ्या. बरेचसे जण इच्छा बोलतात, इच्छा असेल तर इच्छा बोला, काही हरकत नाही. काही इच्छा नसेल तर फक्त तसंच पाणी सोडून तुम्ही तुमच्या गोष्टीला सुरुवात करा. या पद्धतीने तुम्हाला तुमचं जे पारायण आहे ते करायचं आहे, सुरुवात करायची आहे. सुरुवात तर करा, त्याचे फळ आपोआप तुम्हाला मिळायला लागतील. त्याचबरोबर तुमच्या शेजारी अजून एक आसन ठेवा, कारण असं म्हटलं जातं की जेव्हा आपण वाचतो, वाचन करतो, तेव्हा वाचन करताना दत्तगुरु स्वामी येऊन बसतात आणि ते ऐकतात. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक गोष्ट अशी सांगायची आहे की 12 ते 12:30 मध्ये तुम्हाला हे करायचं नाही आहे, वाचायचं नाही आहे. त्यामुळे जर का थोडा उशीर झाला किंवा काही झालं तर तेवढा वेळ थांबा आणि त्याच्यानंतर मग सुरुवात करा. अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे. काहीही उपवास करायची गरज नाही आहे, तुम्ही 2 वेळा खाऊन करू शकता, त्यामुळे त्याच्याबद्दलही अजून काही नाही आहे. तर अशा पद्धतीने आहे. अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही विचारा. आणि अजून आज माझ्यापर्यंत तरी अजून एवढेच प्रश्न मला आठवतात. अजून काही असेल तर मला तुम्ही विचारू शकता आणि मी त्याचं उत्तर तिथेच लगेच कमेंटमध्ये द्यायचा प्रयत्न करेल. चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, गुरुचरित्र पारायणाबद्दल एवढीच माहिती. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.